यश
दरिद्रा झाला कोणी वापरलेला कोणी हात नको लावू त्याला.
चला मैदानाच्या बाहेर चला सगळे.
पलीकडे चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची रायफल मैदानात.
गावाले पडले. चला सगळे मागे घ्या अजून. आणि हा कोपरा सुद्धा बाउन्सर, हा कोपरा आहे, बोलणारे फोनवर बोलणारे सगळे बाहेर जाऊ द्या.
काय?
माग चला म्हणला की नुसते तोंडाला लावते, पण माग आहे ना.
चल माग, चल माग, चल माग. मी बघा, मी पिणार नाही.
हो सराना माग,
लागण्यापेक्षा गाडी लागपेक्षा काठी लागलेली.
वारंवार आपल्याला माग सरा बोललं जाते. बैलाला एकदा माग सर भरलं की बैल कासरावर चढतोय.
चला.
मुख्याला कळतं बोलत्याला कळण असं झालंय. चला ना माग सरून घ्या.
हे माग चल, चल माग, चल माग. अरे जावा ना माग अजून त्या लेकरापर्यंत का
अजून मागे जाते ढेकळाकडे पाक.
येईल बाई शिंगा मग कळायचं.
जाऊ द्या माग अजून.
गाडीत घुसल शिंग. चला. चल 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 माग, चल चल माग,
इकडे एक नंबर भोग्याच्या बॅरिकेड आत आलेले. चला बॅरिकेडच्या बाहेर या. बाउन्सर आड्या जावा इकडे एक नंबर तासाला खाल्ल्या साईडला जावा.
चल पटकन चला.
अय हाताची गडी ना मागे या
चला.
या या या. कोणी बॅरिकेडच्या आत उभं राहायचं नाही.
काठी लागलेली
हा घ्या घ्या बाजूला घ्या.
विचार करणार नाही मैदानात येईल.
अहो त्यांना त्यांचं काम करू द्या, त्यांना त्यांचं काम करू द्या. सहकार्य करा, थोडस मागे सरून घ्या. हो एक नंबर तासवले.
चला माग.
ऐका हो त्यांचं ऐका, त्यांचं त्यांना काम करू द्या. चला मागे सर, थोडस मागे सरा.
माग मोठा बैल आहे का मुंगी पळती होय? दिसतोय मागणं बैल. चला. सरते तुम्ही सरलं तर मागे सरते. लागल्यावर सोसल का तुम्हाला? सोसल.
आणि इथं वेडे सिटिंगच्या झोपाळ्यावर चढलेली. या खाली या, या खाली या. पडेल या खाली या. बाबा
लेंगा पायजामा घातलेला बाबा सुद्धा वरती चढलाय. जवानी आली या.
उतरा खाली.
इकडं तिकडं बघतेत पण उतरणार.
अय लोमकळणार त्यांना आठवण करून द्या. पडेले पडेले घ्या, ते पडेले खाली घ्या. आवाज जात नाही तिथं बहुतेक, कोणीतरी सांगा त्यांना. घ्या ते सगळे खाली घ्या, नाहीतर कॅमेराला खाली घेतील.
या ठिकाणी वीस तारखेला मैदान जे होतं ते मैदान मोरगावचं काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेलं आहे.
बैल सुटले.
तरी बैलगाडी मालकांनी चालकांनी नोंद घ्या.
अहो जावा, एक जण पड्या जाऊन सांगा त्यांना, त्यांना ऐका येत नाही बहुतेक. अय पडेले शाखवाले वर चढलेले या खाली या. आता येतील खाली बघा, जेव्हा ढेकळाचा दगडाचा वर्षा होईल तेव्हा खाली येतील बघा.
चला चला, तुम्ही पण चला बाहेर, सगळे चला बाहेर, सगळ्यांना सामान्य आहे आपल्याकडे. कोण मोठा
एक बैलगाडी मालक कचरा घेऊन त्या ह्याच्यावरती गेला. बैल कोणी धरायची पळून आली आहो.
सांगितलं आता ही शेवट परत होणार नाही.
वळा खासदार केसरी मैदानातला सेमी फायनल एक वळा. एक मध्ये एक परा ज्ञानदा संदीप शेंडगे वाखरी, दोन होते सरपंच केरवा शेठ मोडक वडकी, तेला श्री भद्रा हनुमान प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कोडी छत्रपती संभाजीनगर, चार होते ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजान सेवळ हडपसर, पाच होते सुनील भैया सोनलकर सोनवडी, सहा होते अक्षय शिंदे कोरेगाव आणि सात होते विशाल धनसिंग राजपूत वैजापूर.
पावल्यावर तुम्हाला कळणार पण
हा या मैदानातला सेमी एक आहे. एक मध्ये सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये लढत पाहायला मिळणार. कोण होणार फायनल साठी पात्र?
मी पाया पडतो तुमच्या, पण मागं सर.
सगळे बाजूला गेले, फक्त हा कोपरा बाजूला घ्या. हा व्हिडिओ कॅमेरा इथं आहे, कॅमेऱ्यात परत बैल दिसली पाहिजेत, हे दिसून उपयोग नाही. हे सगळे घ्या.
ऐन टायमिंगला दोन्ही कॅमेराच्या खालच्या वायरी निघू शकतात. कॅमेरावरती बसलेली चार वेळा सांगितलं, आता चौथ्या वेळेला आसडाचा वापर करायला लागेल.
अय मधनं जोर चालत येणार. ओ गावाले, अहो फिल्डिंग नाही ती माणसंच नाही ती, कोणीतरी जावा त्यांना मागं घ्या. ओ एक नंबर तास वाले पुढे जाणार. काही बोला आणि कसंही बोला आणि कितीही वांगाळ बोला, आणि लक्षात घ्या ड्रायव्हर, आणि लक्षात घ्या, कान उघडं ठेवून ऐका. मुका बैला मुका बैलावरती कोणी अन्याय करायचं नाही. बैलाचा शेपटाचा चावा अजिबात घ्यायचा नाही. जर तसं निदर्शनास आलं ड्रायव्हरचा योग्य तो सन्मान घेतला जाईल. ड्रायव्हर आणि नियम पाळा आणि दुसऱ्याला पळायला भाग पाडा. फक्त म्हणू नका याने केलं म्हणून मी केलं, असं काय करू नका. वेळ निघून गेला तर माणसांना कळतं. एकच बऱ्याच दिवसात या ठिकाणी या शर्यती चालू झाल्या आणि माणसांना आताशी कुठे तरी या ठिकाणी चांगले दिवस यायला लागले. परंतु काही ड्रायव्हर असे कुठल्याही भाषेत बोला आणि कसंही बोला, ऐकल तो ड्रायव्हर कसला.
Hello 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 hello.
ए वाकून बघणार, एक नंबर तासाव बाबू गाड्या सोडा. एक वेळा कोण होणार फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पणाला लागणार आहे. नऊ गाड्यात एक जण विजय झाला, आता सात गाड्यात एक जण फायनल साठी पात्र ठरणार. हा सरले सरले माग सरले, सारा ते अजून माग सरा. एक नंबर तासवले, बिंदास ढेकळं घाला. ढेकूळ लागला तरी या ठिकाणी
ए, खुर्ची थांबली. या मागे या,
जय श्री राम, जय श्री राम.
या मागे.
हॅलो, चला
सेमी एक वेळा आणि गाड्या सुटण्यासाठी सज्ज.
सरपंच सरपंच इकडच्या तासात चला.
एकला वाखरी, दोनला वडकी, तीनला मंगळापूर, चारला सुसगाव, पाचला फलटण, सहाला कोरेगाव आणि सातला धायरी. बघा बैलगाडी मालकांची वळवळ चालू झाली. तुझी पुढं का माझी पुढं, माझी पुढं का तुझी पुढं. संयम बाळगत नाहीत, गाड्या उभ्या करत नाहीत. पट्टी पट्टीचा वापर करा, पट्टीचा वापर करा. गेले बापूला कडेला तवर आला, पड्याला पाच सहा नंबर वाला पाक पुढे आला. गाड्या उभ्या करा ओ बैलगाडी मालक. बघा आता कसा हसूड चालायला लागला.
बघा
माणसांना आता हसडाची भाषा कळायला लागली. तोंडानं सांगितलेलं माणसांना कळना. गाड्या उभ्या करा, सातच गाड्या आहेत, गाड्या उभ्या करा.
खासदार केसरी मैदानातला सेमी एक, एक नंबरचा मान आहे पाच लाख रुपयाचा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा सेमी एक पळतोय. लढत आहे. एवढे एकला वाकरी, दोनला वडकी, तीनला सुजगावकर, चारला पुणे, पाचला फलटणकर. अतिशय सुंदर अशी लढत, लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला लढत झाली. मध्ये कुणी पळत यायचं नाही. अय, स्क्रीनवर चाललेले या खाली या. वेळ लागला तरी चालेल, सगळं चेक करा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुज आणि सेवळ हडपसर मोहिल सेठ कुमार सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चिवळा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरात वरचोले, अर्णव साळुंके सुसगावकरांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या वेळेला पाला अनुजा नितीनाबा शेवाळे हडपसर यांचा महान भारत केसरी बावळा. सुंदर अशी गाडी पाहिली चिवळावर माळशिरसकरांनी आणि गाडी फायनल साठी पात्र. विजेत्या गाडी मालकाचे चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
या ठिकाणी बकासूर प्रेमी बाळ सिद्धनाथ प्रसन्न ताथवडे यांच्याकडे या ठिकाणी सानिका अधिक यांच्याकडे या ठिकाणी चिवळा ड्रायव्हर पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. चोळा या ठिकाणी या बावऱ्या बैलाचे मालक नितीन आबा शेवाळे हडपसर बकासूरवर पळला तो बावऱ्या आणि या बावऱ्या बैलाचे मालक अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे यांच्याकडून दोन हजार रुपयाचं बक्षीस चिवळासाठी आलेलं आहे. आणि समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. वळा सेमी दोन वळा, दोन मध्ये एकला श्रीनाथ साहेब प्रसन्न सई मोवक वडकी, दोला लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर इनाम, तेला बापूसाहेब हरे वाघोले यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, चारला रावसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ, पाचला आदित्य एंटरप्राइजेस अजित शेठ जगताप कारुंडे, सहाला बजरंग ग्रुप सासवड आणि सातला ब्रह्मचैतन्य प्रसन्न राजुरी. हा सेमी या मैदानातला दोन सुटतोय.
संतोष साळुंके या बकासूर बैलाचे मालक यांच्याकडून चोळासाठी पाचशे रुपयाचा बक्षीस आलंय. सुंदर गाडी फायनल साठी पात्र ठरली. वळाय दोन वळाय. दुसऱ्या सेमीत सुद्धा लढत आहे, काटाकीर लढत पाहायला मिळणार आहे. सात ही गाड्या अतिशय नामवंत.
लाईव्ह मैदान चालू आहे. लाईव्हला सुद्धा एक लाख मैदानावरती घरी बसून प्रेक्षक बघतायत. मैदान रिपोर्टरला सुद्धा तीस हजाराच्या पेक्षा पुढे मैदान बघतायत. सुंदर असं मैदान.
पहिल्या सेमीचा निकाल या ठिकाणी राखून ठेवला जातोय. कॅमेऱ्याचा आधार घेऊन निकाल दिला जाणार आहे. मगाशी सांगितलंय, बैलाचा जर शेपट्याचा चावा घेतला तर निकाल आहे. त्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतलंय. बघा त्यांचं काय मत आहे ते बघून घ्या. ते बघून घेतील की पंच ते बघून घेतील. हो बघा बैलगाडी मालक जावा तुम्ही पंचाकडं, ऑब्जेक्शन घेणार आहे. पड्याला जावा पंचाकडं. सोडा दोन सोडा, काय पंच पुढे आहेत. सोडा दोन सोडा, हे काय पंच आहेत. हो आड्याला कोपरा घ्या ना बाजूला, आड्याला कोपरा बाजूला घ्या, घ्या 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 बाजूला घ्या. दोन वेळा आहे, दोन मध्ये सुद्धा लढत पाहायला मिळणार आहे. सोडा दोन सोडा. आणि ड्रायव्हरने लक्षात घ्या, मगाशी सांगितले, अजून एकदा ऐका, कुठल्याही प्रकारे या मुख्य बैलावरती अजिबात अन्याय करायचा नाही. सहकार्य आपण करा. सोडा दोन सोडा, दोन सोडा, सोडा दोन सोडा. बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. मौजे वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा. दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य मैदानात होत आहे. एक ला स्प्लेंडर गाडी, दोन ला एक्केचाळीस, तीन ला एकतीस, चार ला एकवीस, पाच ला अकरा, सात ला सहा आणि सात ला पाच. सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आजच बैल दुसाबे.
नाही, पाच लागतंय, पाच. नाही, जागा नाही असेल वरती.
सोडा दोन सोडा.
सेमी दोन मध्ये सात गाड्यांच्या मध्ये लढत. एक वरती वडकीकर, दोन ला निना.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन पळतोय. कोण होणार फायनलला पात्र? कल सगळ्यांचाच पणार आहे. लढत चालू आहे, अटी तटीची लढत आहे. कोण होणार फायनल साठी पात्र बघा. अतिशय सुंदर खासदार केसरी मैदानातला सेमी फायनल दोन. शेवटच्या क्षणाला डबल टॅप टाकला. निकाल थर्ड अंपायरकडे गेला. कॅमेराचा आधार घेतला जातोय सेमी दोन ला.
थर्ड अंपायरचा विचार घेतला जातोय सेमी दोन साठी. वळा सेमी तीन वळा मागण्या गाड्या सुरू येणारे बाहेर न्या. सेमी फायनल या मैदानात सात तीन सुटतोय. पहिल्या सेमीच सांगा.
सेमी फायनल दोन चा निकाल, सेमी फायनल दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर इनाम. या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश शेठ गावंड औरणबोरी आणि हॉटेल सत्कार वार शिरूर यांचा डावीला पाहिला सुंदर आणि उजवीला पाहिला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळवली. बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकर आणि गाडी फायनल साठी पात्र.
आणि पहिल्या सेमीत जो निकाल दिलाय तो या ठिकाणी निकाल अंतिम आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी अनुजा नितीन सेवा हडपसर आणि मोहिल धुमाळ सुसगाव या गाडीला निकाल दिला होता, तो निकाल या ठिकाणी अंतिम आहे.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली. महालक्ष्मी प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर असे मालक जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या ड्रायव्हरला दोन हजार रुपये इनाम आहे आणि समाजन करताना एक हजार मनपूर्वक धन्यवाद.
आता गाडी पळाली झरेकरांचा पाखरे आपल्याबद्दल नितीन आबाशे हडपसर यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
चला या मैदान मोकळं करा.
ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं.
ओ मैदान मोकळं करा. चला सेमी तीन वेळा आहे खालनं मैदान मोकळं करून घ्या. हाड्याला कोपरा घ्या बाजूला.
आड्याला कोपरा घ्या ना बाजूला.
सेमी फायनल एक मध्ये सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र केली. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली, त्याबद्दल या बांधवून समालोचन करताना ऑनलाईन एक हजारचा इनाम. मनपूर्वक धन्यवाद.
हो, हा कोपरा घ्या ना बाजूला बॉन्सर. एक नंबर तासाला प्रेक्षक घ्या ना बाजूला.
मगाशी सुंदर गाडी पळाली बकासूर चोर बक्याची आणि या बकासूर बैलाचे मालक मोहित शेठ धुमाळ, अर्णव साळुंके यांच्यावरून.
आणि प्रसन्न स्वराज नितीन बोंद्रे मुरुम. दोला पलवान विश्वजित आबा नीरा बगास. तीला जीवनदायी प्रसन्न तन्मय संजय घरात पिंपळास भिवंडी. ज्याला वैष्णवी मोहन भद्रे एम एम ग्रुप पेठ. पाचला श्री जगदीश बापू शिंदे कुमारी सई वेद मोडक वडकी. सहाला सुभाष महाराज सुंदर फॅन्स क्लब लाटे बारामती. आणि सातला आई तुझा आणि प्रसन्न तांबे बंधू सुपे. हा या मैदानातला सेमी फायनल तीन वेळा. सेमी फायनल तीन वेळा. सेमी तीन वेळा तीन वरती लक्ष द्या. या ठिकाणी बकासूर प्रेमी सुहास बालाजी बाबा सोनू बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातले बकासूर प्रेमी यांच्यावर या ठिकाणी बकासूरच्या मालकासाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आलं आणि या ठिकाणी समालोचक कर्त्यासाठी दोनशेचं बक्षीस दिलं. त्यांच्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. सोडा तीन सोडा बापू, सेमी तीन सोडा.
नाही.
आज या बकासूर बैलाची
काल्या येत नाही रे.
पाचशे रुपयाचं बक्षीस चिवाडावर आलेलं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलं.
तीन वेळा आहे. प्रत्येक सेमीत लढत आहे. हा कोपरा थोडा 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 पुढे यायला लागलाय बॉन्सर. हा कोपरा पुढे यायला लागलाय. हा कोपरा तेवढा माग घ्या, घ्या घ्या माग घ्या.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पळाली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकर आणि त्याबद्दल हॉटेल सत्कार वार सुरू चारू शेठ चव्हाण यांच्याकडून या ठिकाणी बबलूसाठी एक हजार रुपयाचा इनाम आणि समालोचन करताना पाचशे आहेत. मनपूर्वक धन्यवाद.
वळा तीन मध्ये सुद्धा लढत आहे. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला. खासदार केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल तीन पळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र?
हम्म
बैलगाडीचा क्षेत्र आहे.
दोघात लढत झाली. कॅमेराचा आधार घेतला जातोय. दोघात लढत झाली. पड्याल पळले वडकीकरण, आड्याल पळले शिंदेवाडी ख. पंच कॅमेऱ्याचा आधार घेतायत. सेमी तीन साठी सेमी फायनल तीन चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीन चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय जीवनदाई आई प्रसन्न तन्मय संजय घरात पिंपळास भवंडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा दिलीप ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय शेठ गरज पिंपळास भिवंडी आणि श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी यांचा उजवीला पळाला मल्हार आणि डावीला पळाला राजू शेठ जिद्द राजू शेठ मासाळ. घरचा साथ पळाला संजय शेठ गरज पिंपळास भिवंडी आणि श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी यांचा उजवीला पळाला मल्हार आणि डावीला पळाला बुलट. सुंदर गाडी आणली दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकरांनी. दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकरांनी सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल श्रेयस रवींद्र फाळके आणि संजय भरत पिंपळास भिवंडी यांच्याकडून दिलीप ड्रायव्हरला पाच हजार आणि समाजन कर्त्यांना दोन हजार.
अहो गाड्या वळीत हे घ्या ना, मागं घ्या, घे ना.
ओ प्रेक्षक फोनवर बोलणार रे इथले, चला ओ मागे टोपीवाले, हाना हाना सगळे हाना, नुसतं हाणू नका पाय.
ओ मैदान मोकळं करा. चला सेमी तीन वाळा खाल्ला. मैदान मोकळं करून या. आड्याला कोपरा घ्या बाजूला. आड्याला कोपरा घ्या ना बाजूला.
सेमीफायनल
आड्याला कोपरा घ्या ना बाजूला. पाचला स्वामी समर्थ फलटण, सहाला रामसिंग राजपूत संभाजीनगर आणि सातला पलाल सुनील शेठ चव्हाण सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. हा या मैदानातला सेमीफायनल चार आहे.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पळाली. श्रेयस रवींद्र फाळके, संजय शेठ घरात आणि राजेंद्र फाळके, श्रेयस कन्स्ट्रक्शन सातारा यांच्याकडून सुंदर गाडी पळवली.
काय करायचं सांगा.
मल्हार आणि बुलेटची ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना पाचशे मनपूर्वक धन्यवाद.
हॅलो, स्टेजच्या समोरचा हे कोपरा, समालोचक मंडळींच्या समोरचे हसू नुसता हसून हाणू नका, ते मागे सारा सगळे नका, ते एक नंबरच्या गाडीवर अन्याय होईल.
हा हा.
सारखं मागे सगळे, ते मा- बाहेर काढा ना सगळे, तिथं नुसतं दाबू नका, सगळे बाहेर काढा म्हणून.
आणि नेटवर्क ज्यांनी दिलंय लाईव्ह साठी ज्यांनी नेटवर्क दिलेलं ते नेटवाले आपण इथं कॅमेरामॅनशी संपर्क साधा. बाउन्सर हो, अरे मागे टाकला की सगळे. अरे पुढे थांबलेले टोपीवाले.
आपल्या टी शर्ट घातलेल्यांनी हाताची लाईन करा आणि सगळे मागं दाबा एका वेळेस सगळं. चला पटपट, सगळे घ्या ना, बाहेर काढा. आत कोणाला उभं करू नका तिथं.
तो सुद्धा प्रेक्षक मागा सरून घ्या.
उठवा उठवा सगळे तिथनं. नुसतं ढकला ढकली करू नका, सगळे बाहेर काढा. चला पटपट.
सेमीफायनल चार सुटतोय. पाच सहा सात वाले तयार आहे. पाच आणि सात.
हॅलो, त्या फाटीच्या पुढे शंभर मीटर कोणी थांबू नका बरं का. किती वेळा सांगायचं लागा तुम्हाला? हा, आतापर्यंत गाढवाला पण कळलं असतं, गाढव लांब गेला असतं तिकडे. त्याच्यावरच तुमचं झालंय काय? आयोजकांनी तरी काय करायचं? तुमच्यासाठी स्पर्धा घेतली नाही. अरे ऐका की जरा, चला मागा.
वळा सेमी या मैदानाचा चार सुटण्यासाठी सज्ज झाला. सात गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार आहे सेमी सात मध्ये.
सगळे मागे दाबा. आयोजकांना विनंती आहे.